इथे हरेशने कुरकुरे आणलेत. <laughs> आपण कुठं जातो नेमकी, गडावरच जातो की कुठल्या दुसऱ्या? हा बघा, पोरं नाही आहेत, पहिल्यांदाच आले सगळे ट्रेकला. अजून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. सो इथे तुम्ही बघू शकता, घोरपड पण इथे आहे. सो आम्ही तिघेच नाही आहोत इथे, अजून पण एक कोणतरी आहे. तुम्ही बघू शकता. सो इथे शक्यतो येण्याचा प्रयत्न करू नका, कारण इथे सो तुम्ही इथे बघू शकता, आता आपण इथे तिघ जण आलो आहोत. हा एक आहे, हा एक आहे आणि मी एक आहे. सो एक जण बाहेरच थांबला आहे. सो असं काय. सो जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. मी तुमचा होस्ट Sadanand namaye. सो आज आपला टार्गेट असणार आहे रायगड जिल्ह्यातील एक सुंदर आणि ट्रेकर्स लोकांच्या आवडीचा किल्ला, तो म्हणजेच कलावंतीण. कलावंतीण इतका का स्पेशल आहे, त्याच्या कातळात कोरलेल्या ज्या 90 अंशामध्ये असलेल्या पायऱ्या. सो आज आपण तिथं चाललो आहे. सो आता आम्ही कलावंतींच्या पार्किंगमध्ये आहोत. सो हे इथे पार्किंग आहे. सो पार्किंगपासून जर तुम्ही असे सरळ आलात तर हा रोड जातो. सो आता आपण चार जण ट्रेकला चाललो आहोत. जे लहानपणीचे मित्र होते ते आता भेटलेत आणि आता पहिला ट्रेक आपला कलावंतीण असणार आहे. सो माझ्यासाठी तर हा सेकंड आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हा राज जाधव, हा पण माझ्याबरोबर एकदा आलेला, आणि हा हरेश करले, आणि हा झेंडा घेऊन चालतोय तो स्मितेश पाष्टे. सो असे आपण चार जण ट्रेकला आता चाललो आहोत. सो ह्या दोघांसाठी तर हा पहिलाच आहे. आम्ही 2024मध्ये हा, मला वाटतं स्टार्टिंगला आम्ही हा किल्ला केला होता. सो आता परत त्याच किल्ल्यावर जातो आहे. तर चला तर भेटू किल्ल्यावर. तर तुम्ही बघू शकता, ही जी तुम्हाला समोर जी व्ही आकारची दरी दिसते, त्या दरीच्या लेफ्ट साईडला आहे तो कलावंतीण आणि राईट साईडला आहे तो प्रबळगड. सो आम्ही आता एका दिवशी दोन करायचं प्लॅनिंग करतो आहे, पण आत्ता तर 12 वाजलेत. सो बघू आता दोन्ही होत आहेत, नाहीतर कलावंतीण हा एक करणारच आहोत. सो दुसरा होतोय का बघू. सो पूर्ण वरती जायची ट्रेकिंगची पूर्ण व्यवस्था केली आहे. इथे हरेशने कुरकुरे आणलेत. <laughs> तो बघा, तो बघा, तो बघा, हा बघा, हा तर नुसता एकतर पाण्याच्या बॉटल दोन आहेत आणि हा पूर्ण हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे पूर्ण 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 टाकलेलं आहे. तर कुठल्याही किल्ल्यावर गेलात तर स्वच्छता व्यवस्थापन यांनी हे बघा एक असे जाळे टाईप बनवले आहे, ज्यामध्ये आपण कचरा टाकू शकतो, जेणेकरून गडावर कचरा होणार नाही आणि गड हे चांगले राहतील. सो आपण जेवढा कचरा घेऊन येतो, सो तो घरी घेऊन जा, नाही तर कचऱ्याच्या डब्यात टाका. सो इथं तुम्ही बघू शकता, इथे ही शेवटची गडाची पार्किंग आहे. तुम्ही इथे पण गाड्या लावू शकता. आणि इथून तुम्ही हे जर बघितलात, प्रबळगड आणि कलावंतीण. आणि हे इथं स्टॉल आहे. सो इथं तुम्ही काही नाही काही घेऊ शकता. आणि इथून रस्ता जातो तो सरळ कलावंतीण आणि प्रबळकडे जातो. सो इथं मला वाटतं रस्त्याचं काम चालू आहे. सो मागच्या टायमाला आलं तेव्हा फक्त इथे दगडीच होत्या, त्याच्यामुळे आता शक्यतो काम चालू आहे. सो हे चांगलं आहे, जेणेकरून जे गाड्या असतील ते अजून मला वाटतं वरती जातील आणि एक चांगली पायवाट निर्माण होईल. सो चला तर मग तुम्हाला जागोजागी असे ॲरो दिसतील, जेणेकरून तुम्ही वाट चुकू शकत नाही आणि गडावर सुखरूपपणे जाल. सो असे जागोजागी ॲरो आहेत. सो त्या त्या साहाय्यानेच जा. ही इथून एक शॉर्टकट वाट जाते. सो आपल्याला माहीत नाही तिथं एंड कुठं होतं आहे, तरी पण हा जो बघू शकतो तो जातोय पुढे. बघू आता आपण कुठं जातोय नेमकी, गडावरच जातोय की कुठल्या दुसऱ्या. हा बघा, सुरुवात इथूनच झाली आहे. मला वाटतंय कालच त्याने 1300चे स्पार्कचे शूज घेतलेत आणि आता असे स्लिप होत आहेत आणि आज शूज फाटले आहेत. पहिल्यांदाच गडावर आलेत आणि हे थ्रिलिंग बघा कसे करतायत.
Very excited bro, very excited.
बघू, आताच तर स्टार्टिंग झाली आहे, वरती जाय परत बघू. इथून आता वाट चढत वरती आलो आणि मेन रोड आहे तो इथून आहे. सो इथून हा रोड सरळ वरती जातो, पण आम्ही इथून आलो कारण शॉर्टकट थ्रिलिंग सगळाच एक्सपिरियन्स होऊन जाईल. सो म्हणून आम्ही इथून आलो. सो ह्याच्यात आपली जास्तीत जास्त 1 मिनिट वाचलं असेल. सो ठीक आहे, आम्ही सगळे आता कोकणी लोक आहोत. सो त्याच्यामुळे हे आम्हाला सवयच आहे. मेन रोड राहिला बाजूलाच, आपण दुसऱ्याच भलत्याच रोडने जातोय. सो हा बघा, हा नवीनच आहे, त्याने कालच स्पार्कचे शूज घेतलेत आणि ते शूजचा वापर बघा कसा करतोय. आणि जो वरती जातोय तो फिफ्लॉक घालून आलाय आणि त्याच्यावरचा आहे तो सँडलवर आहे. सो तरी पण एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स काय असतो ट्रेकिंगला. हे रेग्युलर पोरं नाही आहेत, पहिल्यांदाच आले सगळे ट्रेकला. सो तरी पण स्वतः जिद्द बघा, जिद्द चिकाटी तुम्ही बघू शकता. आपल्याला जमत नाही तरी. मेन वाटेतून वरती आलात तर तुम्हाला इथे हा स्टॉल दिसतो. स्टॉलच्या समोरच हा एक रोड जातो. पण आम्ही कसे, आम्ही आज सध्या तरी जो रोड बनवला आहे तो त्या रोडने जातच नाही आहोत, आम्ही दुसऱ्याच रोडने जातो. हा रिस्क आहे तो इश्क आहे. सो ही ही फिलॉसॉफी वापरतोय. सो त्याप्रमाणे आपण जातोय वरती. सो हे तुम्ही हा सह्याद्रीचा नजारा बघू शकता, किती सुंदर अशक्य सह्याद्री आहे ही.
काय किती सुंदर अशक्य.
पुढे वाटा चढून आलेत, पण आता यांची हालत इथेच खराब झाली आहे. सो हार मानणार नाहीत, असे चलत जातील वरती आणि परत तिथे जाऊन बसतील. सो हा एक दुसरा इथं बघू शकता, व्हिडिओ काढतोय, पण व्हिडिओ काय अजून येत नाहीत, तरी पण प्रयत्न करतोय.
2026ची सुरुवात ही किल्ले कलावंतींपासून झाली आहे. सो तुम्ही हा बघू शकता, बाजूला आहे तो किल्ले कलावंतीण आणि प्रबळगड. सो 2026ची सुरुवात तर आपली इथूनच झाली आहे. 2025 तर आपण भरपूर किल्ले बघितले. त्यात मेन पार्ट होता तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक श्रीमान रायगडावर, तिथे गेलो, तो एक सुंदर क्षण होता. त्यानंतर भरपूर आम्ही 2025मध्ये किल्ले, देवदर्शन हे परत अष्टविनायकांपैकी 4 मानाचे गणपती केले. सो 2025मध्ये, सो 2026मध्ये आपला टार्गेट असणार आहे 8 मानाचे गणपती आहेत, त्यापैकी 4 तर केले, 4 बाकी आहेत. सो 4 करणार आणि त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला आपली ट्रेकिंग असते. सो प्रत्येक महिन्याला एक नाही तर 2 किल्ले आपले नक्कीच एक्सप्लोअर होतील. सो तसे व्हिडिओ पडत जातील. तर चला तर मग. सो तुम्ही बघू शकता आता आपण इथे गावामध्ये आहोत. सो आता इथून तुम्ही जर बघितलात तर हे 2 मार्ग जातात, एक राईट आणि एक लेफ्ट. सो आपल्याला लेफ्ट या मार्गाने जायचं आहे. सो मला वाटतं हा मार्ग असेल तो क्वचित प्रबळगडाकडे जात असेल आणि हा आहे तो कलावंतींकडे जात असेल. सो आता आपण तर इथूनच जात आहोत. आणि हा बघा, हा जो समोर दिसतोय तो किल्ले कलावंतीण, याला कलावंतींचा सुळका देखील म्हटले जाते. त्यामध्ये कातळात कोरलेल्या 90 अंशाच्या पायऱ्या त्या थरारक आहेत. सो तिथेच आपण आता जाणार आहोत. बघू शकता इथे जो लेफ्ट साईडला आहे तो किल्ले कलावंतींला जातो आणि जो राईट साईडला ॲरो दिसला आहे तो किल्ले प्रबळगडला जातो. सो सध्या तरी आपल्याला आता किल्ले कलावंतीण करायचं आहे. सो आता आपण इथून जात आहोत. बघू शकता याला आपल्या कोकणामध्ये बेडा म्हणतात, जो प्रत्येक बागेमध्ये किंवा घराच्या बाहेर जो कुंपण करतात त्याला असतो. सो ह्याला तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सो चला तर इथून इथे जागोजागी असे मार्क आहेत, त्याप्रमाणे तुम्ही जा, जेणेकरून तुम्ही वाट चुकणार नाहीत. हे बघा कलावंतींकडे जाण्याचा मार्ग. सो हा बघा इथून हा मार्ग जातो. सो ऑलमोस्ट आता आम्ही गडाच्या पायथ्याशी आहोत. सो मला वाटतं अजून 5-10 मिनिट, 5 मिनिट असेल, नंतर आपण गडावर चढायला सुरुवात करू. सो हा बघू शकता एवढा असा मोठा पॅच आहे. तुम्ही बघू शकता इथे गडावर एक गुफा आहे. सो आता आपले 2 पार्टनर तर त्या गुफेमध्ये गेलेच आहेत. सो आता बघू किती लांब परत जात आहेत. मोठी अशी गुफा आहे. तुम्ही इथे फक्त बसू शकता, पण शक्यतो आता टॉर्चची गरज लागली आहे.
साईन सोड, दुसराच काहीतरी पाहिजे.
इथे टॉर्च पण पेटत नाही आहे. इथे काय अशी शक्ती आहे काय माहित नाही. सो 2 पुढे गेलेत आणि तुम्ही बघू शकता हा एक इथे एक व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ चालू करा रे.
इथं अजून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. सो इथं तुम्ही बसू शकतो, उभा राहण्यासारखी जागाच नाही आहे. सो जेवढं जाता येईल तेवढं आतमध्ये जातोय. सो इथे काळोख आहे, बॅटरी पण पेटत नाही आहे. मला वाटतंय बस इथंच. बघू शकता आपण त्या गुफेमधून सरळ आलोय. आता हा मला वाटतं हे गुप्त
गुप्त जागा इथे सैनिकांसाठी
गुप्त जागा आहे. इथे सैनिकांसाठी काहीतरी इथे मीटिंग, त्या प्रकारे एक मीटिंग व्हायची असेल. तुम्ही बघू शकता हा पूर्ण एरिया बघू शकता तुम्ही.
हत्यार वगैरे.
आता थोडी लाईट इथे कमीच आहे.
हे बघा घोरपड पण आहे इथे, लवकर या. हे बघा तानाजींची घोरपड तुम्हाला बघायला भेटेल. झूम कर, झूम कर.
इथे बघा, इथे तुम्ही बघू शकता घोरपड पण इथे आहे. सो आम्ही तिघेच नाही आहोत, इथे अजून पण एक कोणतरी आहे. तुम्ही बघू शकता. सो इथे शक्यतो येण्याचा प्रयत्न करू नका, कारण इथे गरम पण खूप होत आहे. सो सैनिकांसाठी
आणि सैनिकांसाठी किंवा आपल्या मावळ्यांसाठी तुम्ही इथे बघू शकता.
सो तुम्ही इथे बघू शकता. आता आपण इथे तिघ जण आलो आहोत. हा एक आहे, हा एक आहे आणि मी एक आहे. सो एक जण बाहेरच थांबला आहे. सो असं काहीतरी ॲडव्हेंचर करायला पाहिजे, येडेचाळे करायला पाहिजे.
करा येडे करायला तरच तुम्हाला तुम्हाला शिवराय काय होते समजणार नाही.
त्याशिवाय तुम्हाला शिवराय काय होतं हे समजणार नाहीत. सो चला तर आता आपण बाहेर जातोय, नाही तर इथे हालत.
तर चला आता आपण
इथे गुफा आहे आणि पूर्ण आम्ही गुफेमध्ये आतमध्येपर्यंत जाऊन आलोय. पूर्ण अशी गुफेमध्ये मोठी जागा आहे आतमध्ये.
माहिती दिलेली आहे, कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा नक्कीच.
सो आतमध्ये पूर्ण गरम होतं आहे. सो आता आम्ही तिथून बाहेर आलो आहोत. आता हा बघा, हा समोर दिसतो इथं किल्ले कलावंतीण. सो आता आपण इथे जात आहोत. बघू शकता ही दोरी आहे, या दोरीच्या साहाय्याने आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे आणि तिथून मग या ज्या 90 अंशामध्ये कोरलेल्या पायऱ्या ज्या आहेत तिथून चढून आपल्याला आता वरती जायचं आहे. सो आता आपलं एक एक हा राज स्टार्टिंग करतो आहे, त्यानंतर हा बघा हा सुमितेश जाईल. सो आता एक एक आपण एक एक मावळा आता वरती जाण्याचा प्रयत्न करेल. सो चला तर मग. सो फायनली आता आपण गडावर पोचलो आहोत आणि इथून आपला जो ट्रेक आहे तो चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता या आहेत त्या 90 अंशामध्ये कोरलेल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या. सो याच्या साहाय्याने आता आपल्याला वरती म्हणजे टोकावरती पोचायचं आहे. सो आता आपले बघा तिघे जण आहेत, जो वरती आता दोघे जण तिघे जण बसलेच आहेत. सो हा एक आता व्हिडिओ करतोय काठी पकडून, त्याला काठीशिवाय जमतच नाही, फर्स्ट टाईम. आणि जो तुम्ही आता हा समोर बघताय तो आहे किल्ले प्रबळगड आणि दिसतंय पायरी. सो चला तर सुरुवात करू. आता पहिल्याच पायरीची हाईट बघा तुम्ही आणि त्या प्रकारे आपण आता चढू. सो चला तर मग.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता अशक्य सुंदर अशी सह्याद्री आणि हा जो आहे तो किल्ले प्रबळगड. आणि आता मी सध्या तरी किल्ले कलावंतींच्या पायऱ्यांवरती उभा आहे. तुम्ही ह्या पायऱ्या बघू शकता, इथे पायऱ्या आहेत आणि इथे खोल अशी पूर्ण अशी दरी आहे. तुम्ही ह्या पायऱ्या बघू शकता, त्यांची उंची बघा. सो फायनली आता आपण कलावंतीण किल्ल्यावर आलो आहोत. तुम्ही मागे बघू शकता, हा येतो बुरुज. आता आपल्याला इथं जायचं आहे, पण तुम्हाला दाखवतो, हा येतो प्रबळगड किल्ला. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे
बसले.
पोरं बसली आहेत आणि हा तुम्ही सह्याद्रीचा व्ह्यू. सो हा इथे क्रिकेट टी शर्ट घालून आला आहे आणि क्रिकेट खेळण्याच्या तयारीत आहे, कारण क्रिकेट ही अशी गोष्ट आहे की इथे गडावर पण क्रिकेट खेळायला चालू करतो आहे. बॅट नाही भेटली पण काठी जरूर हातात आहे, कारण क्रिकेट हा असा खेळ आहे की जो त्याला आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. तो वेड लावतोच लावतो. एक्झाम्पल बघायचं असेल तर हे तुम्ही बघू शकता, हे दोघेजण त्या दुसऱ्या त्यांना वेड लागले आणि ह्याला एक दुसरं वेड लागले आणि सो आपल्याला इथे किल्ल्यांचं वेड आहे तो. सो फायनली आपण कलावंतीन दुर्गाच्या टॉपवरती आलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. या इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे आणि आम्ही आता इथून दोरीच्या साह्याने वरती आलो. तिथे लोखंडी सीडी पण आहे, सीडीच्या साह्याने तुम्ही वरती येऊ शकता. आणि हा इथला सुंदर असा नजारा आणि तुम्ही बघू शकता, हे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज. सो फायनली आता आपण कलावंतींच्या टॉपवरती आलो आहोत. सो इथला एक्सपिरियन्स तर चांगलाच होता आणि व्ह्यू जर तुम्ही बघितलात, फक्त तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. व्ह्यू बघू शकता तुम्ही, ही अशक्य सुंदर अशी सह्याद्री.
किधर?
उज्जैन, उज्जैन या दिल्ली.
स्काई डाइविंग कितना कितना फुट किधर से है? कौन से गोवा जंपिंग.
सो ठीक आहे, आपला आता ट्रेक इथे झाला आहे आणि आता व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. सो सगळ्यांना जय श्रीराम.
महाराज मूर्ती वरती.